जय महाराष्ट्र मित्रांनो, यंदा तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात संजय काका पाटील विरुद्ध रोहित पाटील अशी लढत पाहायला मिळाली. या दमदार लढाईत रोहित पाटील यांनी जोरदार विजय प्राप्त केला आहे. रोहित पाटील हे दिवंगत नेते माजी गृहमंत्री आर आर पाटील यांचे चिरंजीव आहेत. त्यांच्यासाठी ही लढाई अतिशय प्रतिष्ठेची झाली होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने त्यांना उमेदवारी दिली होती. त्यांना ही उमेदवारी वयाच्या अवघ्या पंचवीसव्या वर्षी मिळाली होती. या संधीचं त्यांनी सोनं केलं आहे. रोहित पाटील यांनी सत्तावीस हजारांच्या लीडने मोठा विजय मिळवला आहे. त्यांनी अजित पवार गटाच्या संजय काका पाटलांचा पराभव केला आहे. त्यांच्या समर्थकांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण असून राज्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, आर आर पाटलांच्या चिरंजीवने विजय मिळवल्याबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करायला विसरू नका.